आणि आज झाड पोसायला कुठं भांडे घासायला कुठं धुनं धुवायला कुठं बायकोच्या पुढे पुढं करायला दरवाजा उघड दिसायला सागर आहे का नाही घरी अय सागर हे बघ इथं राहिले थोडस सागर ए सागर अरे राहुल आला बस जरा पाच दहा मिनिट बस माझे थोडे पाणी राहिले कपडे राहिले तेवढा आणून येतो लगेच बाबा राहुल भाऊजी पाणी घे नाओ पाणी नको ए सागर चल बर दोन मिनिट अहो घ्या हो जाओ थोडं ग्लास भर ना त्यांना सागर चल बस उठ आ चला 2 मिनिट आता चल ए सागर काय करायलास तू हे आ अरे तिकडं बायको बसली मोबाईल वर झटत आणि तू चालला झाडू पुसत हा तुझ्याकडून बेटा हे अपेक्षा नाहीत रे एक काय तू साधा ग्लास पण उसलायचा नाही रे मला चांगलं आठवते बघ आणि आज झाडू पुसायला कुठं भांडे घासायला कुठं धुणं धुवायला कुठं बायकोच्या पुढे पुढे करायला अरे बायाचे काम आहे सगळे तिने करायला पाहिजे तू आज खुर्चीवर बसली तू ती ऑर्डर सोडायला तुला अरे तुझं काम आहे खुर्चीवर बसून तिला ऑर्डर सोडणं तुला झालंय काय नेमकं हा बायला बिला झालास का बायकोचं बैल झालास का तू मरा तर तुला काय झालंय हा सांग ना झालं का तुझं काय वर तूंड करून म्हणालास झालं का तुझं हे कसं आहे ना राहुले जगातल्या सगळ्या बायका अरे बारा महिने आपल्यासाठी राबत असतात घरातलं समजा काम करत असतात अरे महिनाभर काम करतात तर आपल्यासाठी पोरांचं म्हणू नको आपल्या आई बापांचं म्हणू नको आपल्या डब्याचं म्हणू नको आपल्या कामाचं आवरून द्यायचं म्हणू नको तरी पण ते स्वतः आराम करत नाही रे हा आणि महिन्यातले चार दिवस त्यांना त्रास होत असतो माहिती ना तुला घरातल्या प्रत्येक बाईला होत असतो मग ते चार दिवस आपण नाही सांभाळायचं त्यांना आपण मदत नाही करायची का फक्त नावालाच तिला लक्ष्मी म्हणून घरात आणायचं आणि त्या लक्ष्मीला काय लागतं काय लागत नाही ते नको बघायला हा अरे अशा टायमात आपण तिला समजून नाही घेणार तर कोण समजून घेणार रे आणि फक्त असं केल्यानंतर आपल्या बायकांचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह रे फक्त त्यांना आराम नाही मिळणार आपल्या बहिणींना पण कोणीतरी समजून घेणारं आहे म्हणजे आपल्या बायकोसोबत आपल्या बहिणींचा पण त्रास कमी होणार आहे कळालं का फक्त सात फेरे घ्यायचे घरात आणायचे फक्त त्रास द्यायचा हे ये नसतं जमत कारण नवऱ्यानंतर लग्न झाल्यानंतर नवऱ्यानंतर कोणीच तिचा जवळचा मित्र नसतो जवळचा मित्र फक्त नवरा असतो कळालं का म्हणून आपण हे जर प्रॉब्लेम समजून घेतले ना तर त्यांना पण थोडंसं बरं वाटेल म्हणून मी हे संध्याकामं करतोय कळालं का अरे ती नको म्हटली ती मला ती म्हटली मीच कपडे धु दू, धुते मीच भांडे घासते मीच सगळा स्वयंपाक करते पण मी नको म्हटलं तिला ती मला बोलली अहो कसं वाटेल ते तुम्हाला भांडे घासताना जर तुमच्या मित्रांनी पाहिलं शेजारच्यांनी पाहिलं तर कसं दिसल काय म्हणतील लोक तुम्हाला ह पण मी नाही विचार केला त्याचा कारण मला तिची काळजी करायची होती कळलं का तू पण जरा विचार कर या गोष्टीचा वा सागर आता वाटायला माझा मित्र आहे भाऊजी पाय सॉरी बहिणी खरं चुकलं माझं माझा मगाशी गैरसमज झाला होता पण हा जो काही हो, काम करतो ते खरंच योग्य करतो आज त्या चार दिवसांमध्ये महिलाला किती त्रास होतो आणि हो मी सुद्धा आता माझ्या घरी जाणार आणि त्या चार दिवसामध्ये जे काही त्रास होणार आहे माझ्या बायकोसोबत मी सुद्धा काम करणार आणि मीच नाही या जगातल्या सगळ्या पुरुषांनी काम केलं पाहिजे आज खरंच अभिमान वाटायला रे भावा तुझा चला आणि हो वहिनीची काळजी घेत जा जेवढी आत्ता घेतो ना त्याच्यापेक्षा जास्त घेत येऊ भाव चल तो। चल स्वयंपाक करायचं बाकी माझा <laughs>